1000 रुपयाचा पापलेट. आणि हे
हे 200. हे नाही, ते आणून देते ना. हे 500, 1000.
बोटीचा आनंद आपण पंढरपूरला घेतलेला, आता आपण गुजरातमध्ये घेतोय. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा यतीश पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चाललो आहे दमण येथे. तर ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा आणि बघा मजा मस्ती. आता निघतो आम्ही वाड्यावरनं.
चला बसा.
हे यांनी घेतलेला अक्षयनी.
तर गाईज, आता आम्ही मुंबई अहमदाबाद हायवेला लागलेलो आहे. तर चला, let's go.
Let's go and enjoy.
काय दमन. चला आता नाश्ता करूया आपण.
हे म्हणजे काय, केदार आणि मग प्रणित ती दोघं यायची ना. कुठे जायचं जादी?
ऑर्डर करायला लावले आता, खूप विचार करून ऑर्डर करतात. आमचा तर मसाला डोसा येणार आहे.
काहीच नाही. 10 रुपयाला 500 रुपयाला 8 आले.
आता पोचलेलो आहे आपण चेक नाक्याच्या इथे. आपल्याला थांबवले. आता फायनली आपण पोचलोय. किल्ल्याच्या आतमधनं आपण जाणार आहेत.
ते शूटिंग साठी लय येतं.
भारी.
तो झाला का पार्किंग?
Passport office.
मला काय करायचं सांगितलं?
खूप सुंदर अशी दमन सिटी इथे. हे बघा, इकडे सोनू मावशी आता बाहेर येईल इथनं. वर आलोय.
हा बघा आमचा नवीन कपल प्रीवेडिंगला आलाय पुन्हा, पिशवी पिशवी घेऊन. आईस्क्रीमचा आनंद,
कितने वाला है कोण?
हो ना, त्याच आहे रे. पॅकेज दे, तीन दे.
बटरस्कॉच. तर चला काही इथलं आता काम झालेलं आहे, आता निघूया आपण पुढे लोकेशन बीच वरती.
टेलीग्राम पे एक रैंडम टिप देखकर पूरे पैसे लगाए और
चलो. तर गाईज हा आहे दमणचा मार्केट आणि मी खूप एक्साइटमेंट आहे की ते दारूची दुकानं बघायची आहेत कुठे आहेत.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
तुम्हाला पण रेट सांगायचा आहे. तर आता जाऊया आपण, बघूया कुठे आहेत शॉप. म्हणजे कलर सगळ्यांना येलो, ब्ल्यू ना रेड, तीनच कलर इथे दिसतील तुम्हाला जास्त करून.
तो चंकी पंडे, चंकी फंकी.
चंकी फंकी
हे बघ, हा मार्केट आहे. इथे पार्किंग इथे केलेलं गाड्या.
पार्किंग इथे असते. इथून डायरेक्ट वरती जाते ना ती गाडी.
हे बघ, हा सगळा मार्केट आहे बघ, दिसते का आतमध्ये?
जाऊन यायचं का मग आपण?
नाही, काय येशील ते
इकडे सर्व ठिकाणी काही ठिकाणी वाईन शॉप आहेत. हे बघा,
बघायचं तुम्हाला, बघायचं नाही तुम्हाला.
बघायचंय तुम्हाला. हे बघा, समोरच आपल्या बीच आहे.
फिरवतो ना.
पार्किंग बघा कुठे आहे.
पार्किंग बघायला काय?
हे बघा बीच.
हा कोस्टल रोड आहे. लावले
लावू की हे करू?
खाली की नाही.
कसं वाटतंय?
वाटतंय तुम्हाला येऊन?
हा.
शाम को जाऊचे.
कितना रहते बोटिंग का चार्जेस? कितना है चार्जेस? हाँ.
बोट में जाऊचे. त्याला बोलू मराठी बोल तर बसू आम्ही. इथं मारतील आपल्याला. गुजरात आहे, महाराष्ट्र नाही इथे.
ऐसे तो नहीं होता है.
गाईज, आता आपण चाललोय बोटमध्ये.
ए, ती जरा छोटी आहे, ही जरा मोठी वाटते.
ही आपली बोट आहे इथे. आनंद घेऊया जरा बोटीमध्ये.
सेफ आहे ना? मला पोहता नाही येत.
तेव्हा आमच्या सुनीला
काही नाही दाखवा.
हो गया सर. हाँ? ये देखो, हरीश चौधरी.
बोटीचा आनंद आपण पंढरपूरला घेतलेला, आता आपण गुजरातमध्ये घेतोय.
हा, स्वप्नील लोचले.
आता आम्ही एकदम खोल समुद्रामध्ये आलेलो आहे. मस्त पाणी उडतंय बाजूनी. पूर्ण समुद्रच आहे, पुढं कोणीच नाहीये समोर. हे इथे आपली बाउंड्री आहे.
एवढा एवढा दिलाय का बाबा, एवढा घेऊन?
निघाला आता इथनं आणि खूप मजा आली आतमध्ये. चला जाऊया आता दुसऱ्या लोकेशनवर. चला आता जरा जेवणाकडे वळूया आपण. बघूया काय भेटतंय इथे स्पेशल. काही जेवणाच्या इथे आलेलो, पण खूप महाग इथे पापलेट आहेत. दोन पापलेट 400 रुपये आणि झिंगा 300 रुपये. तर आपण थोडासाच आता लाईट लाईट खाऊया काहीतरी आणि संध्याकाळी आपण मच्छी घेऊन डायरेक्ट बनवायला देणार आहेत. आता जातो वाईन शॉपच्या इथे, बघूया कसा काय रेट आहे तिथे, बघूया आपण.
वाईन.
भाई आता तिथे वाईन शॉप मधून निघालोय. तिथे व्हिडिओ वगैरे काय काढून देत नाही, पण इकडं आपल्यापेक्षा तर खूप स्वस्त आहे इथे. आपल्याकडे जे ब्रिजर 180 रुपयाला येते, इथे 100 रुपयाला, 110 रुपयालाच आहे. आणि बिअर वगैरे पण स्वस्त आहेत. तर आपण काय पित नाही, तर तुम्हाला दाखवायचा होता म्हणून गेलेलो मी.
बियर 85 रुपये.
बिअर किती? 85 रुपयाला आहे. तर असं आहे इकडे. तर चला जाऊन जेवूया आता.
आणि दोन प्लेट आण.
अंडा मागवला आपण. काही जेवण वगैरे करून आता आम्ही रूम शोधतोय. आता इथे जाऊन बघूया आपण.
विचारतो.
पुचके.
आज बघ स्मूथ. 200 रुपये. 100 रुपये. कुठली?
ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा. काय तर फायनली आपण रूम घेतलेली आहे. फुल चिल्ड. जरा आराम करूया आणि मग जाऊया आपण फिश आणायला, नाहीतर मच्छी घेऊ डायरेक्ट.
शिट, आता जाऊन आला.
हा बघा ट्विन्स विला, कोणाला यायचं असेल तर या इथं. अरे वा. तर इथे आपला रूम आहे. आता जाऊया फिरण्यासाठी बाहेर. Night view. असे रस्ते जर आपल्या वाडा भिवंडीला असते तर आज प्रगती झाली आहे. असे रस्ते पाहिजे होते आपल्या इथे. हे आहे नाईटची दमन सिटी आणि हा दमनचा फिश मार्केट. इथे जाऊन बघूया आता वर आपण. हा एवढा मोठा फिश मार्केट आहे दमनचा. आता बघूया आपण आतमध्ये जाऊन. इथं पण भाई मोदी भाई आहे, मोदी भाईचा दिला का इथं. पापलेट 1000 रुपयाचा पापलेट. आणि हे
हे 200, हे 500, 1000.
फुल मच्छी आणि मच्छी. मावशीने कोलंब्या सोल्याला लावल्यात. पण आहे फिश. 2-3 फ्लोअर आहेत नुसतं मच्छी मार्केटचे. हा वरचा वाला, हा खाली. कमेंट मध्ये सांगा हा मच्छी कोणता आहे. हारा पण आहे इथे.
हा बोंबील पण घेतल्यात आता आपण. ते पार्किंगची व्यवस्था आहे. हे बघा, पूर्ण वरपर्यंत गाडी जाते ती.
म्हणजे तू पण तेव्हा
मँगो आणि काकडी.
एक ना ते पिसान.
मावशीकडे आपण पापलेट आणि बोंबील दिल्यात बनवायला. हे बघा मावशी, हे आपले पापलेट रेडी होतात तिथं. चला आपला पापलेट रेडी इथं खाण्यासाठी सुरुवात.
मग म्हणून तर प्लॅनिंग केली आम्ही.
इथे बोंबील सुद्धा आलेले आहेत आपले, एकदम रेडी होऊन फुल ताव मारायला लावलाय दोघांनी, फुल काम काढायला लावलंय दोघांनी.
टेस्टी.
यतीश पहिल्यांदा इथं दमणला आलाय आणि यतीश, कसा वाटतं तुला इथे येऊन?
खूप मजा वाटली, खूप मोठे मोठे पापलेट खायला भेटले तिथं, एकदम टेस्टी टेस्टी. महाग तर आहे तिथं. आम्ही 1500 रुपयाची मच्छी आणली आणि इथे 700 रुपये फक्त बनवायला दिलेत आम्ही, तर त्याचा त्याचा आनंद घेतोय.
ओके.
तर काही जेवण वगैरे करून पोचलोय आता बीचवर. भाई ही गाडी घेतलेली आहे, चलो. तर काही चालू आहे रूमवर आणि 12 वाजलेत, भेटूया उद्या. तर गुड मॉर्निंग गाईज, आणि सकाळचे वाजलेले आहेत 10 आपल्याला इथे दमणमध्ये. आता आपण इथून निघतोय. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा नेक्स्ट प्लॅन काय आहे ते. चला गाईज, आता आपण निघालो इथनं.
तिकडे जात असेल गाडीच्या.
एरोप्लेन पाणी पूर्ण. आता पोचलो आहे आम्ही वापीला, एक्सेसरीज घ्यायच्यात गाडीसाठी.
आपली फुल गाडी पॅक झालेली आहे, डिक्की पण पॅक झाली आहे. चला आता निघूया घरी. गाईच आम्ही आलेलो आहे आता तांदूळ मार्केट आणि तेल बघूया आतमध्ये जाऊन.
हाँ, ये अपना स्टॉक इस सीजन में આવશે ડિસેમ્બર. એ જૂના હોય ને તો 80 ઉપર રહે, 85 છે. મૂન आता है, मून ब्रांड આવે એમાં બે ત્રણ બ્રાન્ડ સાઇઝર बहुत अच्छा, एकदम बारीक रहेगा, वो आप ले सकते हो. साइजर એટલે एकदम बारीक रहेगा.
होलसेल भावामध्ये मिळेल. तर आपली शॉपिंग झालेली आहे इथनं. आणि जे वाड्यामध्ये मोठे मोठे आहेत डीमार्ट वगैरे, गांधी मार्ट, ते इथनंच सर्व घेऊन जातात तांदूळ वगैरे. जागा नाही राहिली आता गाडीमध्ये. चलो
त्याच्याकडे व्हरायटी सगळ्या भेटतात असं.
Let's go. तर गुड इव्हनिंग गाईज, आणि पोचलेलो आहे मी आता वाडा. तर अशाच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. हा ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया लवकरच नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.